ब्रेक नंतर श्वेता, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे.
बर, विचार.
जर बिबट्या तुझ्या समोर आला तर तू काय करशील?
हम्म. बिबट्या समोर आल्यानंतर मी तेव्हा काय करेन मला आता सुचत नाहीये, पण तू काय करशील सांग.
मी पळून जाईल.
बर, आता पळून जाणं हे तुझ्या म्हणजे तुझ्या तुला शक्य नाहीये, कारण बिबट्या तर ऑफकोर्स तुझ्या मागे येणारच.
मग काय आता हात जोडायचे बिबट्या पुढे आणि संपवून टाकायचा विषय.
पण हे सगळं जाऊ दे, तो तुझ्या माझ्या ह्याचा खेळ नाहीये. मात्र ज्या सत्तर वर्षाच्या आजीबाई आहेत ना, त्यांनी बिबट्याशी म्हणजे तरुण सगळे सोडाच, मात्र सत्तर वर्षाच्या आजीबाईंनी बिबट्याशी दोन हात केलेत.
मला वाटतं काल आपण त्या पुण्याच्या मुंडव्याची बातमी वाचली तिथेच का?
हो, बघूयात कुठे कसं काय या आजीबाईंनी सामना केला बिबट्याशी.
पुण्याच्या केशवनगर परिसरात सोमवारची सकाळ उजाडली ती एक वेगळा थरार घेऊन. केशवनगरमधील रेणुका मंदिराच्या मागे एक बिबट्या घुसला होता. बिबट्याच्या हल्ल्यात चौघे जखमी झाले, पण स्थानिक नागरिकांनी आरडाओरड केल्यानं हा बिबट्या घाबरला आणि तो व्हर्टिकल इन्फ्रा या बांधकाम सुरू असलेल्या इमारतीमध्ये शिरला. या दरम्यान वनविभागाचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान आणि पोलीसही दाखल झाले.
केशवनगर नागरिकांनी फोन केला की केशवनगर रेणुका माता मंदिरच्या पाठीमागं बिल्डिंगमध्ये बिबट्या आहे, म्हणून आम्ही ताबडतोब पोलीस स्टाफसह केशवनगर रेणुका मा माता मंदिरच्या पाठीमागं बांधकाम चालू आहे, त्या बांधकामावर गेलो असता लोकांची बरीच गर्दी होती. ती गर्दी हटवली आम्ही बाजूला. त्यावेळेस बांधकाम दुसऱ्या मजल्यावर बिबट्या आम्हाला दिसला आणि दिसल्यानंतर परत बिबट्या बिल्डिंगमध्ये, चौदा मजली बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये घुसला.
बिबट्याच्या या सर्व थरारामध्ये सर्वात कमाल केली ती या सत्तर वर्षीय आजीबाईंनी. या आहेत सुमित्रा सूर्यकांत तारू. बेसावध सुमित्रा आजींवर बिबट्यानं हल्ला केला. त्यावेळेस आजी थोड्याशा घाबरल्या, पण नंतर त्यांनी प्रसंगावधान दाखवून मोठ्या धाडसानं या बिबट्याचा मुकाबला केला आणि त्याला पळवून लावलं.
तर तिकडून आता मला काय वाटतं कुत्रे, मग मी आपलं काय केलं वरच आले. तर त्याने असं केलं, धरलं का असं तोंडा नाही नखीने, तर नखी लावली तिथं लावली, वाघाला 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 केला केला केला, मी अशी खाली पडली.
अच्छा, नक्की नाही. हा हा.
तर टिपाडा धडकला मोठ्या, बस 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 टिपाडा धडकून माया तिकडे पड्या गेला. मग मी पळत आली, इथं आली, पुन्हा तर कडी उघडायला मला, आणि मग आराली मोठ्यानी आणि मग घरात आली मी.
सकाळपासूनच धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्यामुळे परिसरात दहशत निर्माण झाली होती. तो व्हर्टिकल इन्फ्रामध्ये तो लपून बसला होता आणि म्हणूनच या बिबट्याला पाहण्यासाठी लोकांनीही मोठी गर्दी केली. अखेर सव्वा चार तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर वनविभाग, प्राणीमित्र, पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी जाळं टाकून या बिबट्याला पकडलं. यावेळेस वनक्षेत्र अधिकारी बी एस वायकर आणि प्राणीमित्र आदित्य भंडारीसह दोघे जण जखमी झाले. पण हा सर्व थरार सुमित्रा आजींच्या कायम लक्षात राहणारा असाच ठरला. Pandurang Raikar, T V nine Marathi, Pune. खरं तर मान गए आजीबाई को असं म्हणावं असं वाटतंय.
हो, खरंच खरंच, कारण खूप सोपं नाहीये हे काम या बिबट्याशी दोन हात करणं म्हणजे, आणि धाडस म्हणावं लागेल त्या आजीबाईंचं.
हम्म.
आणि या.